एक अत्यंत धक्कादायक आणि हृदय हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. कल्याणजवळ लोकल ट्रेनमधील एका वादानंतर 19 वर्षीय विद्यार्थ्याने स्वतःचं जीवन संपवल्याचं समोर आले आहे. मृत विद्यार्थ्यांचे नाव Arnav khaire असून तो मुलुंड येथील केळकर कॉलेजमध्ये BSc प्रथम वर्षात शिक्षण घेत होता. नेमकं काय घडलंय बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हरिचंद्र, तुम्ही पाहत आहात सकाळ. Arnav khaire मंगळवारी सकाळी कॉलेजला जाण्यासाठी अंबरनाथ कल्याण लोकलमध्ये प्रवास करत होता. गर्दीमध्ये एका प्रवाशाला धक्का लागल्यानंतर अर्णवने हिंदी भाषेत बाजूला व्हा असं सांगितलं. याच कारणावरून प्रवाशांनी त्याच्याशी वाद घालून त्याला मारहाण केली. या घटनेनंतर अर्णव प्रचंड तणावात होता. त्याने वडिलांना फोन करून सांगितलं की पप्पा, मला बरं वाटत नाही. मात्र संध्याकाळी जेव्हा वडील घरी पोहोचले तेव्हा घराचा दरवाजा आतून बंद होता. त्यातून वडिलांना जे काही पाहून धक्काच बसला. अर्णवला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. आता नेमकं काय घडलं तर पाहूया. Arnav khaire यांचे वडील जितेंद्र खैरे यांनी याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार अर्णव हा लोकलने प्रवास करत असताना कल्याण स्टेशनजवळ गर्दीत चढताना अर्णवचा धक्का एका प्रवाशाला लागला. अर्णवने त्याला हिंदीतून बाजूला होण्यास सांगितलं, मात्र तिथल्या काही लोकांना याचा राग आला. मराठीत बोलण्याची तुला लाज वाटते का असं म्हणत त्याला काहींनी मारहाण करण्यास सुरुवात केली. मारहाण झाल्यानंतर अर्णव तणावात गेला. तो घाबरलेल्या अवस्थेत ठाणे स्टेशनवर उतरला. दुसरी लोकल पकडून तो मुलुंड कॉलेजला गेला. त्या ठिकाणी त्याने प्रॅक्टिकल परीक्षाही दिली. त्यानंतर त्याने वडिलांना फोन केला. पप्पा, मला बरं वाटत नाही असं सांगून तो घरी गेला. त्यानंतर वडिलांनी अर्णवला फोन केला, परंतु तो काही उचलत नव्हता. मंगळवारी रात्री वडील जेव्हा घरी पोहोचले तेव्हा दरवाजा आतून बंद होता. तेव्हा शेजाऱ्यांच्या मदतीने अर्णवच्या वडिलांनी दरवाजा आतून तोडला. तेव्हा जे पाहून वडीलही हादरले. या घटनेनंतर अर्णवच्या वडिलांनी मोठा आरोप केला आहे. अर्णवसोबत जी घटना घडले त्यामुळे तो घाबरला होता, मानसिक तणावात गेला, त्यामुळे त्याने हे टोकाचं पाऊल उचललं आहे. आता माझ्या मुलासाठी न्याय हवा आहे अशी मागणी अर्णवच्या वडिलांनी केली आहे. या घटनेनंतर राज्यात एकच खळबळ उडाली आहे. राजकीय नेत्यांनी या प्रकरणाबाबत प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष पथक नेमण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. आता यावर अर्णवच्या कुटुंबियांना न्याय मिळेल का, या प्रकरणातील दोषींवर कारवाई होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.